काय I I I I I. भाऊ तुम्हाला मी मारत नाही ना अजिबात?
अरे गाई एकदम गरीब आहे, तिला रागावलेलं तर अजिबात आवडत नाही. नाही तर
मग एवढा डान्स का करते ती मागे आल्यावर?
लय रागीट आहे. फरमाय, चल. अरे.
अतिशय इकारीन करण कसला हात चालू आहे तिच्या. हे घ्या घ्या बाय सोन्या.
फरमाय.
घोड्याला लाजवल अशी नाचती भाऊ.
काजल, फरमाय.
अगाय I Kajal नाव होय?
काजल.
अगाय I I घोडा काय नाच?
मंकी काजल.
हा काजल. हा. आम्ही आलो तेव्हा भाऊ अजिबात नाचली नाही.
कशी नाचते ती.
ए काजल, आहा. हो माझ्या उरावील पुढं.
नाही नाही, तिच्याकडे नाही. तू नाव घेतलंय तिचं, तुला नाही काय करणार तुझं.
हो हो.
तिथं दूध नातवाला पाजले, नातू बी इतक्याच करंटचा आहे.
नाही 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 हो बघू रे सर.
इतक्यात अशा नाही पोरं सांगते आळीतली.
तर तर
हा काय ग?
नाव घे एकदा.
ह्या गायची अख्ख्या महाराष्ट्राभर चर्चा आहे.
तुम्हाला कशाला काय तुला
घोड्यागत नाचती ही काजल कशी आहे?
ए चल तुझ्या वासरू पोळी नाही तुम्हाला.
अं, पाणी बिणी ठेवताना भाऊ मारत बिरत नाही का?
अरे हिथं मान ठेवून इथे करायला माझ्या बरोबर.
होय.
मग फक्त तिला रागवायचं नाही, चिडवायचं नाही, काही बोलायचं नाही तिला.
मग आता तुम्ही
रागवून बोललेलं सुद्धा चालत नाही.
होय, मग आता ही कुठल्या भाषेत बोलताय तुम्ही?
कुठल्या भाषेत तिला रागवत तुम्ही तिकडे उचलून का म्हणलं का आलेलं की बघ
हा, रागावली म्हणजे आता ती.
रागावली मी तिला नाही सहनच होत नाही. बिगर बारे जार काढतोय ती.
होय.
आजची अगदी बसून वासरू सोडायचं त्याच बाजूला बसायचं.
बरोबर, आज गोंधरा बघू तिला प्रेमानं आता शांत करा.
काय हात हात सुद्धा लावून देणार.
कधी माणसं बघितल्यामुळं गा रागावली जरा.
माणसं बघायला तशीच करते ती.
बघा मित्रांनो कशी रागावती एखाद्या माणसागत आहे. एवढं की लादबीत मारत नाही अजिबात नवीन माणसाला काय.
नाही गप्पी आहे.
ए काजल, अगं थांब.
सतरा वर्षाची आहे बरं का, सतरा वर्षाची.
सतरा वर्षाची होय? I I.
अमर तेळा आहे का नाही, मला वाटतं दहावीत होता.
हा होय.
हो, ती आणली तेळाला बारकच वासरू आणलं.
कुठनं आणलेलं वासरू ही काय?
मसवाड.
म्हसवड.
ही कपिलामध्येच भाव मोडते ना.
गाडी कपिला प्युअर
आतापर्यंत आम्ही लय गाया बघितल्या, पण बैलाला बैलासारखं वशिंड असणारी ही आम्ही प्रथमच गाय बघतोय.
ही मिळत नाही. हा, मी दोन वर्षापूर्वी मी युट्यूबला टाकलं होतं ना, मला दोन इतके कमेंट आले होते की म्हणजे किती पैसे पाहिजेत.
हाय हाय
दोन हजार बावीसला तिला नऊ लाख रुपयाला माहिती होती
हाय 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 नाही हाय तेवढं गाय हायच तेवढ्या रुबाब तोरा काय आहे तिचा.
कुठं नाशिकवाल्यांनी. आता टिक्याला म्हटलं तुझं घोडा असं नाचून दाखव तुझ्या आईचा बापू म्हटलं का चापाटी घेऊन हातावर म्हटलं तरी घोडी नाचायला तुझ्याला काय घ्यावं लागतंय म्हणजे.
नाही नाही घोडं दमला असता आतापर्यंत. बघा की काय आहे.
हा
बाबू
होय, बिबट्या माणसं म्हणते देतात काय बिबट्या येईल वैद्याजवळ
अहो बिट्ट्याला दहा वेळा ती मारल.
जीव मारून टाकून येईल का सोडून कोण? होय, माणसाचं गुरं चोरून नेते तर अमके तमकेची गाई नेली मस नेली न्यावर येईल सोडून फुकाट.
नाही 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 फुकट काय तिला दोन्ही यसनीला का आहेत पुढच्याला ती डेडाळा काढायची बाहेर.
अगं हो लय काही चांगली म्हणजे तिला सगळंच वाटतं म्हणजे
काजल
काजल नाव घेते शांत.
माणसं का
चला चले.
काजल नाव आहे काजल. म्हणा एकदा बघू, हा रागावते का बघू आपण.
काजल.
हा
पाच वर्षाचा नातू एकोणतीस किलो वजन गटात खेळतो. तीस तारखेला पूर्ण झाले.
बघा त्यांचा नातू पैलवान होणार आहे, तर आताच त्याला ट्रेनिंग चालू आहे, त्यांना आपल्याला फोटो दाखवला.
एकोणतीस किलो वजन गट आहे, पाच वर्षाचा आहे.
होय
याच गाईचं दूध प्यायला दोन दुभती तो.
होय I I तर तर असणारच तर.
हा, या गाई इतकाच करंट आहे, एक मिनिटभर दिवसभर झोपत नाही.
होय
हा
बघा आता शांत झाली.
सागर
आता ती पलीकडची गाय दूध देते कसं काय?
ती सायवान हो तर तर ती तर आजी नातवासाठी पण मग काय मसन जर्शी तर पाळायचं नाही आपण कधी अजून.
दूध देते का? होय. हम्म.
इतका इस्तो आहे का कुठे?
नाही नाही एवढा अहो याचं वासरू कायम एक नंबर मध्येच पळत राहणार. कसलाही करंट हा.
आता महाग लागलं बोळ्या घातलं चांगला फोन पळतो दोन वर्ष पसरणं.
बैल म्हणजे काजल.
काजल, अगे काजल, आ
काय का का का
कस आहे महाराष्ट्रात कुठं असा करंट बघाय का होणार नाही एवढा ह्या गाईला करंट आहे. हिचं जर वासरू पडल्यावर ना अग ग ग
नाही, पलीकडे जा की.
कशाला बाबा मारेल,
ते नाचवायचं राहून दे, बाहेर काढा.
नाही जाणार तशी.
हा सतरा वर्ष वय तिथं
आता किती सतरा वर्षाची ना तर वाटते का आता एक दोन चार वर्षाची किंवा एक दोन दुपट्याची गाई वाटते.
अरे बाहेर की माग माग बाहेर
नाही मारत नाही त्याच्यावर.
तुला घेऊन माझ्या बरोबर दिस.
देऊ का सोडून तुला कासरा दुसरा लावून
बाहेर सोडल्यावर ते जाईल पळत.
कुठं जाती त्या शिवर बघून जाती.
त्यांचंच का असं ते काय चालायचं.
डोंगराला सोडून माघारी येता का तिथंच बसता?
डोंगराला नाही काय इथं पडता
मग पडतात.
मला काय ते
काय आपण बैल सांभाळतो, बैल भेटायला गेला.
बघा किती शांत झाली, अजिबातच नाही त्रास करणार तर मालक असल्यावर काय. हाय हाय हाय.
तर जाणार नाही. सोड की
ए अंकित ये, सोडा चला या,
या.
सोड की.
सोड ये,
तर
अरे मागला झाला तुम्ही, मी सोडतो मस्त झालं.
मागला धरा. ए सोन्या धरा, चला. हा ए ये.
इकडेच आहे की.
सोड काय की काय बैल
व्हिडिओ काढायला.
हा
होती सोड तिथे. कारण तिथे येत सुटणार नाही, त्याला दुसरा दाड काढा लावला.
धर आप्पा जा धर. हा आता ती लय दिवस कासरं बांधलं असलं ना तर ये होणार.
गाठ्या आवडले.
नाही नाही आठ ते असं नाचवून नाचवून त्या गाठी ही झाली.
हा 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 अंकितचा दूर लागते त्याला थोडस.
बोरखडी ठेवायला पाहिजे तिथं घर. डायरेक्ट दुसरा वास लावला की बोरखडी ही गेली की चिमटा.
नाही नाही ती सारखी ती सोड बांधली नसते ही झाली, पण ते आता ते आता महिना झालं त्यांना चालायचं बंद केलं.
नाही आता प गावात बी कुठे चाराय, गावात तरी कुठे चाराय.
हम्म
काय काय
चांगली बोलून ती अर्धी ब्रश बांधा तुम्ही तिला ती
होईल बोलून ते पण ती हात लावून दिला.
डोक्यात शिंगा आपटला मालक.
हाय
काजल आली बाहेर. ओ
पोरं गेली पाहिजे, मुलाखत दिली असती पोरांनी.
काय करायचे? हो हो बाबू, अरे हो कसा आहे करंट.
पळवायची का?
हा नको नको,
पळवायची का?
काय आठ पाहिजे नाही.
लहान नाही
मान खाली आले.
हा नाही खाली घालायची मात्र पोर भेटत नाही दंड.
लय कारीगर. हा हा नाही नाही
आज मला काय पळाय उरकणार आहे, कारण त्याला काय वाईट शिरपट टाकून पळती, शिरपट टाकू लागली,
लगा म्हाताऱ्या माणसानं धरावीन तुम्ही असं करताय. हा हिथं मान संजूभाऊंच्या ठेवती.
मान खांद्यावर घेऊन करायला तुझी.
बघा मित्रांनो किती करंट आहे गेला.
तुमच्या इथे काय आमच्या नाही मग.
हा
टिक्याचा घोडा. थांबा आता मला.
थोडकी आहे दिली.
बैलाला ही लागवेल असा पारा.
अहो काय बैलाला लाजवला असा पार आहे तिचा.
येऊ का आता?
हा घ्या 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 बस घसरल. हा सोने असल्यावर ना आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातला कुठलाही बैल सोडू तर गय बैल काजल दररोज बाहुला मारल तिकडं.
मारणार नाही काय तुडवण बस थांब.
आमचं त्यांना बांधू दे.
पलीकडे बांधायचं असतं.
अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व अ, न आपल्या चॅनलला सबस्क्रायबर आणि फॉलो करा आणि अशाच व्हिडिओ बघत चला.